नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते श्री दिनेश पाटोळे सर, मुक्काम पोस्ट जेऊर, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता हे जर शेतकरी म्हणले तर आता ॲक्च्युअलमध्ये आपले जे जुने शेतकरी पाटोळे योगेश पाटोळे सर म्हणून आहेत, त्यांनी आपल्याकडनं मोहगणी लावली होती, जवळजवळ 1000 रोपांची लागवड केली होती आणि त्यांचेच आता हे बंधू त्यांनी 2-3 दिवसापासून आपल्याशी कॉन्टॅक्ट करून लिंबू आणि नारळाचं नियोजन घेतलेलं आहे आणि इथं त्यांची काय मिक्समध्ये फळझाडं आहेत, तर त्याचं आज आपण हे लोडिंगचं नियोजन घेतलेलं आहे. तर बघू शकतोय हा 2.5 वर्षाचा कागदी लिंबू म्हणजे साई सरबती, देशी, पेपर अशा विविध नावानं ओळखलं जाणारा असा हा जो लिंबू आहे, थोडक्यात पातळ सालीचा लिंबू, तर त्याचं लोडिंग चालू आहे. आणि बघू शकतो की 2.5 वर्षाची रोपं आहेत आणि सिलेक्टेड रोपं घेण्याचं काम चालू आहे. खराब रोपं, लहान रोपं, हल्लेली रोपं बाजूला काढलेली आहेत मित्रांनो आणि जे चांगलं रोप घ्यायचं चालू आहे. नेहमीप्रमाणे आपलं लोडिंग व्यवस्थित सिस्टमॅटिक नियोजनमध्ये चालू आहे. बघू शकतो आता आपण पिकअप सांगितलेलं आहे, कारण ह्या गाडीमध्ये अजून 1-2 शेतकऱ्यांचा माल आहे आणि टोटल गाडीचा लोड जर बघितला तर 3.5 टन गाडीचा लोड आहे. आणि आता पाटोळे साहेबांनी त्याचबरोबर आता जो green dwarf, Malaysian green डॉर्फसुद्धा घेतलेला आहे. आता सरांची ही लिंबूची 170, नारळाची 100 आणि इतर काय त्यांची एक 20-25 झाडं, अशी टोटल जवळजवळ 300 झाडांचं नियोजन आहे. आता योगेश पाटोळे सरांची जी मोहगणी आहे ती 2 वर्षाची घेतली होती, आता लागवड करून 1-1.5 वर्ष झालेलं आहे. चांगली 15-16 फूट म्हटलं तरी झाडाची उंची झालेली आहे आणि त्यांचेच हे बंधू त्यांनी आता फळबागेचं नियोजन घेतलेलं आहे. तर मित्रांनो बघू शकतो की कशा पद्धतीनं झाडांची क्वालिटी आणि क्वांटिटी फक्त ही आपल्या नर्सरीमध्येच मिळेल, कारण आपली नर्सरी तर तुम्हाला माहीतच आहे की 35 एकरामध्ये 40 वर्ष जुनी, महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. शासन मान्यता आहे, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी सर्वात मोठी नर्सरी आणि क्वालिटी आणि क्वांटिटीला कुठेही इथं कॉम्प्रोमाइज नाही मित्रांनो. आता ऑल महाराष्ट्रात लागवडी झालेली आहेत. आता प्रॉपर नगरमध्ये शेंडी असेल, जेऊर असेल, खारेकर्जुने असेल त्या किंवा इत्यादी बरीच अशी गावं आहेत की जिथं आपलं फळबाग लागवड झालेली आहे मित्रांनो. आता थोडंसं आपण ह्या व्हिडिओमध्ये आता लिंबू, कागदी लिंबू आणि मार्केट लिंबू याबद्दल आपण थोडंसं बोलणार आहोत. आता बघू शकतो की हा कागदी लिंबू आहे, तर प्रथम आपण त्याच्याबद्दल माहिती घेऊया. कागदी लिंबू म्हणजे आपला पातळ सालीचा, कागदासारखी साल येणारी, त्यामुळेच त्याला पेपर लेमन, कोण देशी पण म्हणते, कारण ही बियाची रोपं असतात, ग्राफ्टेड नसते मित्रांनो. आणि जे ग्राफ्टेड रोप येतं ते मार्केट लिंबू आहे, त्याची आपण नंतर दुसऱ्या ह्याच्यामध्ये माहिती घेणार आहोत. तर आता कागदी लिंबू म्हटलं तर 15 बाय 15वर लागवड करायची आहे, एकरी 200 रोपं लागतात.
तर अशा पद्धतीनं लागवड करून आपल्याला आता 2.5 वर्षाचं जर रोप आपण लावलं तर येणाऱ्या 1 ते 1.5 वर्षामध्येच उत्पादन चालू होतं आहे. आणि जर समजा आपण 1.5 वर्षाचं रोप लावलं तर आपल्याला पुढच्या 2-2.5 वर्षामध्ये उत्पादन मित्रांनो चालू होतं आहे. आता कागदी लिंबू लावला तर आपल्याला पातळ सालीचा लिंबू मिळणार आहे.
पाणी काढून आण रे, पाणी काढून आणा.
आणि जे सीझनमध्ये म्हणजे पाऊस संपल्यानंतर आपल्याला याला ताण द्यायचा आहे, जेणेकरून सीझनमध्ये आपल्याला लिंबू मिळतो मित्रांनो. तर अशा पद्धतीनं हे नियोजन असतंय. आता बघू शकतो की इथं आपली मार्केट लिंबूची झाडं आहेत. आता मार्केट लिंबू हा 12 बाय 12वर लावायचा आहे. एकरी 300-350 झाडं लागतात. आणि मार्केट लिंबू म्हटलं तर लवकर उत्पादन चालू होणारी जात आहे, कारण ही गुटी कलमाची रोपं असतात. 300 रोपं एकरात बसतात. त्याच्यात पण 1.5 वर्ष आणि 2.5 वर्ष अशी साईज असते. 1.5 वर्षाचं रोप लावलं तर आपल्याला लगेच वर्षभरातच उत्पादन चालू, वर्षा 1.5 वर्षातच चालू होतं आहे. आणि 2.5 वर्षाचं जर आपण लावलं तर आपल्याला एक 6 महिन्यामध्ये उत्पादन मित्रांनो चालू होतं आहे. तर बघू शकतो की कशा पद्धतीनं आता हे नियोजन चालू आहे. आता जसं जसं पुढं जाईल तसं आपण आता व्हिडिओ बघणार आहोत. आता ह्या व्हिडिओमध्ये थांबूया मित्रांनो इथंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.